पुन्हा तालुक्यात एसबीआयचे एटीएम फोडले. तालुक्यातील बोराडी येथील घटना, लाखो रुपये लंपास केल्याचा संशय. पंधरा दिवसात तालुक्यात दुसऱ्यांदा एटीएम मधून चोरी. शिरपूर तालुक्यातील बोराडी गावातील एसबीआय बँकेचे एटीएम फोडल्याची धक्कादायक घटना एकोणावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजच्या सुमारास उघडकीस आली असून अज्ञातांनी लाखो रुपये लंपास केल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. घटनास्थळी सांगवी पोलिसांनी धाव घेतली असून घटनास्थळाची पाहणी करीत तपासाला गती दिली आहे. चार जुलै रोजी पंधरा दिवसापूर्वीच तालुक्यातील सावर्डे येथील एसबीआयचे एटीएम फोडून अज्ञातांनी नऊ लाख शहाण्णव हजार रुपयांची रोकड लुटल्यानंतर मशीनला आग लावून दोन लाख सत्तर हजार रुपये किमतीचे मशीन, सीसीटीव्ही कॅमेरे आणि कॅबिनचे नुकसान केल्याची ताजी घटना असतानाच पुन्हा तालुक्यात एटीएम मशीन फोडल्याची धक्कादायक घटना आज उघडकीस आली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार तालुक्यातील बोराडी गावात राम मंदिर लगत गल्लीत भारतीय स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा असून जवळच एटीएम मशीन आहे. दरम्यान अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास एटीएम मशीनच्या कॅबिनच्या काचा फोडून, दरवाजा तोडून गॅस कटरच्या सहाय्याने एटीएम मशीन फोडले आहे. संशयित चोरट्यांनी एटीएम मशीन कॅबिन बाहेर काढून रस्त्यावर तोडले दिसून आले असून एटीएम मधून लाखो रुपये काढून पसार झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, P S I Krishna Patil, Balasaheb Wagh Chavan, police अंमलदार भूषण चौधरी आदींनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी सुरू केली आहे.